श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे कोरेगावात नगरपंचायतीची घंटागाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडता पडता वाचली. समर्थ भक्तांनी प्रसंगावधान दाखवत आग आटोक्यात आणली. कोरेगाव नगरपंचायतीच्या घंटागाड्यांची दुरावस्था हा एक चर्चेचा विषय बनला आहे. त्याकडे प्रशासनाचे लक्ष नसल्याचे प्रकर्षाने पुढे आले आहे. रविवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास चौथाईतील श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर आगीच्या भक्ष्यस्थानी पडता पडता घंटागाडी वाचली. जागरूक समर्थ भक्तांनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. कोरेगाव शहर व परिसरात विशेष करून चौथाई परिसरातील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये शनिवारी दत्तजयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभर अगदी रात्री उशिरापर्यंत दत्त भक्तांची गर्दी मंदिर परिसरात होती. रविवारी सकाळपासून समर्थ भक्तांनी मंदिर परिसराची स्वच्छता केली. जमा झालेला कचरा घंटागाडीत टाकला जाणार होता. नेहमीप्रमाणे घंटागाडी बाजार मैदान, नगरपंचायत कार्यालय मार्गे चौथाई परिसरात आली. श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर घंटागाडी येत असल्याचा ध्वनिक्षेपकावरून आवाज आल्याने समर्थ भक्त कचरा घेऊन बाहेर थांबले होते. त्याचवेळी काही जागरूक भक्तांना घंटागाडीतून मोठ्या प्रमाणावर धूर येत असल्याचे दिसून आले. त्यांनी चालकाला याबाबत माहिती दिली. कचरा टाकायच्या कंपार्टमेंटमध्ये डिझेल टाकीच्या वरच्या भागात कशातरी आग लागल्याचे दृष्टीस पडले. समर्थ भक्तांनी तातडीने दिवाणवाड्यातील नागरिकांकडून पाण्याची मोटर चालू करून पाण्याचा फवारा मारला. बादलीतून पाणी टाकून आग आटोक्यात आणली. भक्तांच्या जागरूकतेमुळे घंटागाडीचे मोठे नुकसान टळले. प्रत्यक्ष घटना पाहणाऱ्या समर्थ भक्तांनी सांगितले की घंटागाडी मंदिरासमोर येत असतानाच आगीचा धूर दिसून येत होता. चालकाला आग आटोक्यात आणण्यासाठी गाडीत अग्निशामक यंत्र आहे का असे विचारले असता त्याने नाही म्हणून सांगितले. त्यानंतर भक्तांनी पाण्याचा वापर करत आग आटोक्यात आणली. वास्तविक पाहता घंटागाडीवर चालक आणि त्याला एक सहाय्यक असे दोन कर्मचारी असतात. प्रत्यक्षात मात्र रविवारी केवळ एकच चालकच काम करत असल्याचे दिसून आले. दुसरा कर्मचारी असता तर कचरा टाकताना ज्वलनशील पदार्थ कंपार्टमेंटमध्ये गेलाच नसता. मात्र नगरपंचायतीच्या दुर्लक्षामुळे आणि कचरा उचलणाऱ्या ठेकेदारामुळेच हा प्रसंग घडला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. एकूणच श्री स्वामी समर्थ कृपेमुळे आणि त्यांच्या मंदिरासमोरच आग आटोक्यात आणली गेली, त्यामुळे मोठा प्रसंग टळला. ज्या ठिकाणी आग लागली होती त्याच्या खालीच घंटागाडीच्या डिझेलची टाकी होती. आगीने रौद्ररूप घेतले असते तर निश्चितपणे भरवस्तीत स्फोट झाला असता, अशी भीती देखील नागरिकांनी व्यक्त केली.
बघितलं म्हणून गाडी पडली का?
मीच बघितलं.
अरे आत आत घाल कॅमेरा. चक्कर पुढे गाडीचा बिचार.
गाडी पिटली.
लोकांच्या हलगर्जीपणामुळं नगरपंचायतीचं मोठं नुकसान झालं असतं. लोक.
हा, हो दे.